नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी यू जी सीनं जो मसुदा जाहीर केलेला आहे नवीन भरतीच्या संदर्भातला आणि प्रमोशनच्या संदर्भातला, त्या संदर्भामध्ये जे वेगवेगळे शिक्षण तज्ज्ञ आहेत, शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत किंवा या विषयाचे जाणकार आहेत, त्यांनी काय आक्षेप घेतलेले आहेत आणि ते आक्षेप कशा पद्धतीचे आहेत, त्यामध्ये किती सत्यता आहे किंवा तथ्य आहे हे आपण पाहणार आहोत. हा जो संपूर्ण मसुदा आहे तो इंग्रजीमध्ये आलेला आहे, परंतु तो सर्वांसाठी आपण मराठीमध्ये भाषांतरित केलेला आहे. त्याचं भाषांतर तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. त्या लिंकवर क्लिक केले की तुम्हाला तो संपूर्ण मसुदा मराठीमध्ये पाहायला मिळेल. त्यावरती अभिप्राय देखील यू जी सीला पाठवू शकता. आपण पाहिलेलं आहे वर्तमानपत्रामध्ये अनेक प्रकारच्या ह्या बातम्या एकांगी देखील आलेल्या आहेत, म्हणजे त्यामध्ये सत्यताही नाही आणि त्याला आपण खोटंही मानू शकत नाही. तर नेमके हे अशा प्रकारचे आक्षेप कोणते आहेत आणि हे आक्षेप का घेतले जातात आणि कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण पाहूया की हा जो मसुदा जाहीर केलेला आहे त्याच्यावरती पहिला आक्षेप कोणता घेण्यात आलेला आहे, तर तो या ठिकाणी आहे कुलगुरू नियुक्त्यांमध्ये केंद्रीकरणाचा धोका. आता हा काय आक्षेप आहे, तर या ठिकाणी असं म्हटलं गेलेलं आहे की कुलगुरूच्या निवडीची जी समिती आहे त्या समितीमध्ये जे सदस्य आहेत त्याच्यामध्ये राज्यपालांचा एक सदस्य आहे नियुक्त, म्हणजे नॉमिनी. त्यानंतर जे युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशनचे जे चेअरमन आहेत त्यांचा देखील सदस्य त्यामध्ये असणार आहे. आता हे जे आहे तर हे काय आहे, तर जे राज्य सरकार आहे ते या ठिकाणी त्यांना फारसे अधिकार या कुलगुरू ठरवण्यामध्ये असणार नाहीत, कारण त्यामध्ये या ठिकाणी हे जे दोन सदस्य येणार आहेत त्यामुळं जे एक एकंदरीतच संघ राज्य जी पद्धत आहे त्याच्यावरती त्या ठिकाणी हा घाला आहे असं अनेकांचं मत आहे. त्यानंतर दुसरा आक्षेप आहे कुलगुरूंसाठी पात्रतेचे नवीन निकष. आता याच्यामध्ये नवीन निकष काय आणलेला आहे, तर आता आपण पाहतो की कुलगुरूची निवड ही किमान दहा वर्ष शैक्षणिक क्षेत्रातला अनुभव असावा अशा प्रकारचं एक अर्हता किंवा एक अट त्यामध्ये घालण्यात आलेली आहे. आता ती अट काढून टाकण्यात आलेली आहे आणि इथं असं ठरवलेलं आहे की कोणत्याही क्षेत्रातले व्यक्ती आता कुलगुरू होऊ शकतील. म्हणजे प्रामुख्याने त्या ठिकाणी उद्योग क्षेत्रातले जे व्यक्ती आहेत किंवा वेगवेगळ्या पदावरती कार्यरत असणारे जे त्या ठिकाणी लोक आहेत त्यांना आता कुलगुरू म्हणून नियुक्त केल्या जाऊ शकतं. हा एक मोठा आक्षेप त्यामध्ये आहे आणि याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सत्यता आहे, कारण त्यांनी हे क्षेत्र सर्वांसाठी खुलं केलेलं आहे. मग इथं असा संशय त्या ठिकाणी निर्माण होतो की मग याच्यामध्ये खाजगीकरण वाढणार आहे का, तर ही लोकं आल्यानंतर किंवा इतर क्षेत्रातली लोकं आल्यानंतर या सर्व व्यवस्थेकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहतील, ती बिझनेस म्हणून पाहतील किंवा कशा पद्धतीनं, हा एक मोठा प्रश्न यामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून हा दुसरा आक्षेप या ठिकाणी आपल्याला मानता येतो आणि हा जो आक्षेप आहे तो एकदम त्या ठिकाणी बरोबर आहे, कारण अशा पद्धतीने ही सगळी व्यवस्था खाजगीकरणाकडे जात आहे. त्यानंतर याच्यामध्ये तिसरा जो आक्षेप आहे तो आहे करारावर नियुक्त किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती शिक्षकांची भरती अशा प्रकारचं एक त्यामध्ये प्रोव्हिजन आहे, एक क्लॉज आहे. त्यामध्ये दर सहा महिन्याला त्या ठिकाणी हे जे कॉन्ट्रॅक्टवरती शिक्षक आहेत त्यांची भरती केली जाईल. म्हणजे यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अस्थैर्य निर्माण होईल. म्हण म्हणजेच कायमची पदं भरण्याऐवजी कॉन्ट्रॅक्टवरती नियुक्त्या. आता जसं आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये सी एच बी वगैरे हा सगळा प्रकार चालतो, त्यावरती आपण व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही ते अवश्य बघा. किती समस्या त्या सी एच बीमुळे निर्माण झालेल्या आहेत. आणि परत या ठिकाणी सहा महिन्याच्या करार तत्वावरती शिक्षकांची भरती, म्हणजे एकूणच गुणवत्ता राहील का किंवा तो शिक्षक विद्यार्थ्यांना न्याय देऊ शकेल का, जर त्याच्या नोकरीमध्ये स्थैर्य नसेल तर हा मोठा प्रश्न त्यामध्ये निर्माण होतो. हा एक आक्षेप त्यामध्ये आहे. त्यानंतर पुढचा आक्षेप आहे U G C net निकष नाहीत. आता याच्यावरती फार मोठं वादळ उठलेलं आहे. सध्या अनेक जण अशी चर्चा करतात किंवा वर्तमानपत्रांमध्ये बा बातम्या येतात की आता सेटनेटची गरज नाही, परंतु असं नाही आहे. सेटनेटचे निकष काही जे स्ट्रीम्स आहेत त्यांच्यासाठी नाही आहे. म्हणजे जे काही कॉमन स्ट्रीम्स आहेत जसं ह्युमॅनिटीज वगैरे त्यामध्ये सेटनेट आवश्यक आहे किंवा सायन्समध्ये सेटनेट आवश्यक आहे. परंतु काही विषय असे आहेत की ज्यामध्ये सेटनेटची आवश्यकता नाही आणि हाच धागा धरून वर्तमानपत्रामध्ये आपण बातम्या पाहतो किंवा अशा प्रकारची चर्चा पाहतो, त्यामध्ये सत्यता आहे. म्हणून मी म्हटलेलं आहे की वर्तमानपत्रातल्या बातम्यांमध्ये खरंही सांगितलेलं नाही आणि खोटंही सांगितलेलं नाही. त्याचं कारणच हे आहे, कारण योग असेल किंवा नाटक असेल किंवा इतर भारतीय ज्या पारंपरिक कला आहेत या क्षेत्रामध्ये जर प्राध्यापक भरती करायची असेल तर त्यांना फारसे निकष त्या ठिकाणी लावण्यात आलेले नाहीत, ही सत्यता आहे. त्यामध्ये नेटसेट सुद्धा नाही, नेटसेट नसेल तरी चालेल. त्यांना पाच वर्षाचा जर अनुभव असेल आणि राज्यस्तरावरती किंवा नॅशनल लेवलवरती पुराव्यासह जर ते सिद्ध करू शकले की विशेष प्रावीण्य त्यांच्याकडे आहे तर त्यांना संगीताचा प्राध्यापक म्हणून भरती करता येईल. असे अनेक विषय आहेत. आता संपूर्ण यादी त्यांनी दिलेली नाही, परंतु अनेक विषय आहेत. त्याच पद्धतीने ज्या प्रोफेशनल डिग्रीज आहेत, जसं एम ई आणि एम टेकचं त्यांनी उदाहरण दिलेलं आहे, इथंही सेटनेटची आवश्यकता नाही. त्याच पद्धतीने हे जे पारंपरिक क्षेत्र आहेत किंवा कला क्षेत्र आहेत, इव्हन त्यामध्ये कुठल्याही मार्कांच्या टक्केवारीची अट देखील नाही. फक्त ग्रॅज्युएशन पाहिजे तुम्हाला प्राध्यापक त्या ठिकाणी या विशिष्ट क्षेत्रांमध्ये होता येईल. विशिष्ट हे जी कलेची क्षेत्र आहे, जसं नाटक आहे, त्याच पद्धतीनं संगीत आहे किंवा शारीरिक कला वगैरे ज्या हे जे इतर प्रकार आहेत त्यामध्ये म्हणजे विशेषतः कला प्रकार ज्याला आपण फाईन आर्ट्स म्हणतो त्यामध्ये कुठल्याही या परीक्षेची आवश्यकता नाही असं स्पष्ट त्यांनी सांगितलेलं. हा एक आक्षेप आहे. पुढचा आक्षेप आहे खाजगीकरणाचा धोका. आता हा कसा आहे, जसं आपण पाहिलेलं कुलगुरूंच्या नियुक्तीमध्ये ते इतरांसाठी क्षेत्र खुलं केलेलं आहे, तसंच शिक्षकांच्या बाबतीत देखील आहे, ते इतरांसाठी हे क्षेत्र खुलं करण्यात आलेलं आहे. म्हणजे पुढं चालून एक जे पद या ठिकाणी इंट्रोड्यूस करण्यात आलेलं आहे professor ऑफ प्रॅक्टिस, इथं काय होणार आहे तर इतर क्षेत्रांमधले व्यक्ती professor म्हणून नियुक्त केल्या जाणार आहेत आणि त्याच्यासाठी कुठलंही खास क्वालिफिकेशन ठेवण्यात आलेलं नाही. हा एक आक्षेप आहे. म्हणजे खाजगीकरणाला इथं वाव देण्याचं काम झालेलं आहे की काय असं शिक्षण क्षेत्रातून किंवा या वर्तुळातून ही एक भीती व्यक्त करण्यात येत आहे. पुढचा जो आक्षेप आहे तो आहे बढती निकष आणि मूल्यमापन पद्धतींमध्ये बदल. आता याच्यामध्ये एक रिकमेंडेशन देण्यात आलेलं आहे की अकॅडमिक परफॉर्मन्स इंडिकेटर्स म्हणजे ए पी आय जे आहे ते काढून टाकण्यात येईल किंवा ते कमी करण्यात येईल आणि म्हणून इथं त्या ठिकाणी गुणवत्तेशी तडजोड होती की काय असा एक आक्षेप घेण्यात येतो किंवा एक मोठा प्रश्न यामध्ये निर्माण झालेला आहे. जे मूल्यमापनाची पद्धत आहे त्याच्यामध्ये आता बदल करण्यात आलेले आहेत. ते कोणते बदल आहेत आपण मागे काही व्हिडिओमध्ये हे पाहिलेलं आहे. आता पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे किंवा आक्षेप आहे तो म्हणजे समावेशकतेला धोका. आता समावेश समावेशकतेला धोका कसा आहे, कारण वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळ्या प्रकारचं क्वालिफिकेशन इथं देण्यात आलेलं आहे. मग त्यामध्ये सहाय्यक प्राध्यापक जर कॉमन स्ट्रीम्स असतील, जसं ह्युमॅनिटीज आहे किंवा सायन्स आहे किंवा कॉमर्स आहे, त्यामध्ये त्यांना लागणारं क्वालिफिकेशन वेगळं आहे. त्याच पद्धतीनं ग्रंथालयशास्त्र यामध्ये लागणारं क्वालिफिकेशन वेगळं आहे. त्याच पद्धतीनं शारीरिक संचालक त्यांना देखील लागणारं क्वालिफिकेशन वेगळं आहे आणि ह्या ज्या पारंपरिक कला आहेत त्यांना लागणारं क्वालिफिकेशन वेगळं आहे. म्हणजे कुठेही युनिफॉर्मिटी आपल्याला याच्यामध्ये दिसत नाही. हा एक मोठा आक्षेप त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. पुढचा आक्षेप आहे भरती प्रक्रियांचे केंद्रीकरण. आता हा फार मोठा आक्षेप आहे. याच्यामध्ये काय झालेलं आहे, महाराष्ट्र महाराष्ट्रातील राज्यपालांनी यू जी सीला एक मसुदा पाठवलेला आहे आणि त्या मसुद्यामध्ये एक एम पी एस सी सारखा आयोग भरतीसाठी नेमण्यात यावा अशा प्रकारची एक शिफारस त्यांना केलेली आहे. परंतु तो मसुदा किंवा ती शिफारस यू जी सीनं फेटाळून लावलेली आहे. असं तुम्हाला करता येणार नाही, स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये राज्यपालांनी जी भरती प्रक्रिया आहे ती थांबवलेली आहे आणि ते थांबवण्याचं कारण देखील हेच आहे. त्यांनी एक मसुदा पाठवलेला आहे की एक सेंट्रल पद्धतीनं आम्ही भरती करू अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. परंतु याला या ठिकाणी जो आयोग स्थापन करायचा आहे त्याला हा जो प्रस्ताव पाठवलेला आहे त्याला नकार देण्यात आलेला आहे. तर याचा अर्थ असा आहे की भरती प्रक्रियेमध्ये कुठेतरी केंद्रीकरण होतंय का? आपण पाहिलेलं आहे की प्राध्यापकांच्या भरत्या कशा पद्धतीने होतात. या ठिकाणी जे संस्था चालक आहेत त्यांच्याच मनाने ह्या सगळ्या भरती होत असतात. कुठेही फारसं इंटरव्ह्यू परफॉर्मन्स पाहिल्या जात नाही आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बोली लागते. अक्षरशः हे जे प्राध्यापकाचं पद आहे त्यासाठी बोली लागते आणि आजचा तुम्ही जर पाहिलं तर हे आकडे भयंकर आहेत आणि हे सामान्य माणसाला परवडत नाही. साठ लाखांपासून ते एक कोटींपर्यंतचा रेट आता या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये प्राध्यापक होण्यासाठी मोजला जात आहे. हे उघड वास्तव आहे, हे सर्वांना माहिती आहे. त्यासाठी हे कुठेतरी थांबावं म्हणून अशा प्रकारचा एक आयोग स्थापन करण्यात यावा अशी एक मागणी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये झाली आणि त्याला त्या ठिकाणी एक रिप्लाय म्हणून महाराष्ट्राच्या राज्यपालांनी तसं जे मसुदा आहे तो यू जी सीकडे पाठवला, परंतु त्यांनी तो फेटाळलेला आहे. म्हणून इथं केंद्रीकरण जे आहे ते परत त्याच पद्धतीने होणार आहे आणि म्हणून सामान्य जे माणसं आहेत किंवा सामान्य व्यक्ती जे आहेत, सामान्य विद्यार्थी जो आहे तो कधीही प्राध्यापक होण्याचं स्वप्न या महाराष्ट्रात पाहिल का नाही, हा मोठा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. त्यानंतर पाहूया पुढचा आक्षेप या ठिकाणी काय आहे. तर पुढचा आक्षेप आहे की U G C care list ही जी अट आहे ती काढून टाकली. आता याला दोन बाजू आहेत. एक बाजू अशी आहे की भ पदोन्नतीसाठी हे थोडंसं त्या ठिकाणी प्राध्यापकांना किंवा शिक्षकांना जड जात होतं की U G C care लिस्टमध्ये आपले पेपर त्या ठिकाणी पब्लिश करणं हे थोडंसं जिकरीचं किंवा याला एक वेळ लागत होता आणि त्यामुळं काही प्राध्यापक हे नाराज असायचे. परंतु इथं आता मोठा प्रश्न निर्माण होतो की ही जर अट काढली असेल तर मग गुणवत्तेचं काय किंवा कशा पद्धतीनं हे जे जर्नल्स आहेत त्यामध्ये पेपर आपले कसे पब्लिश करायचे हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. याचं म्हणजे त्यामध्ये जे सांगण्यात आलेलं आहे की आता पीअर रिव्ह्यूड अशा प्रकारची व्यवस्था येईल, म्हणजेच याचाच अर्थ असा आहे. दुसरा जर आपण घेतला तर आता पुन्हा एकदा मोठं पेव या पिअर रिव्ह्यूड जर्नल्सचं फुटणार आहे, त्याचे कुठलेही खास निकष या ठिकाणी देण्यात आलेले नाहीत. तर याला दोन्ही बाजू आहेत, म्हणजे आक्षेपही त्या ठिकाणी घेतला जातो आणि गुणवत्तेचा प्रश्न देखील त्या ठिकाणी निर्माण होतो. पुढचा आक्षेप काय आहे? अकॅडमिक लेवल अकरा ते बारा मध्ये पी एच डी अनिवार्य आहे. म्हणजे एखादा प्राध्यापक लागल्यानंतर त्याला जर पदोन्नती हवी असेल तर अकॅडमिक लेवल जी आहे अकरा मधून बारा मध्ये जाण्यासाठी पी एच डी कंपल्सरी करण्यात आलेली आहे. तर हा आक्षेप या ठिकाणी आहे की तो प्राध्यापक नुकताच नोकरीत आल्यानंतर लगेच त्या ठिकाणी त्याची पी एच डी होईल का नाही हा मोठा प्रश्न आहे, किंवा त्याला जो कालावधी लागणार आहे, कारण तो नोकरीत आल्यानंतर त्याला part time P H D करावी लागणार आहे, तर तो वेळ त्याला मिळेल का नाही आणि तशा पद्धतीनं ती व्यवस्था होईल का नाही, आणि म्हणून त्याचं हे जे प्रमोशन आहे हे कदाचित लांबू शकतं किंवा ते लांबणीवर पडू शकतं, अशी एक भीती इथं व्यक्त केली जात आहे. पुढचा जो प्रश्न आहे किंवा पुढचा जो आक्षेप आहे, रिफ्रेशर कोर्स किंवा फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्रामला ऑनलाईन मान्यता देण्यात आलेली आहे. मग आता हे जे Madan Mohan Malviya teacher training centres आहेत किंवा पूर्वी त्याला आपण H R D C centres म्हणत होतो, तर हे सेंटर्सचं काय करायचं मग? इथं जर या ठिकाणी जर ऑनलाईन कोर्सेसला मान्यता देण्यात आलेली असेल तर मग यांचा त्या ठिकाणी जो खर्च आहे त्याच्यामध्ये कपात करून ही सेंटर्स हळूहळू बंद करायची का किंवा यांचं काय करायचं हेही इथं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं नाही. कारण अनेक प्राध्यापक जे आहेत आता ते ऑनलाईन कोर्सेस करतील, याच्यामधून त्यांना एक फायदा होईल की आपल्या महाविद्यालयामध्ये राहून किंवा घरी त्या ठिकाणी सुट्टी काढून हे कोर्सेस त्यांना पूर्ण करता येतील. परंतु आपण पाहिलेलं आहे की ऑनलाईन टीचिंग लर्निंगमध्ये आपण किती त्याला सिरियस घेतो हा मोठा प्रश्न आहे आणि त्यामुळं हे यशस्वी होतील का नाही हे या ठिकाणी सांगता येत नाही. म्हणजे परत गुणवत्तेशी तडजोड या ठिकाणी होईल की काय हा एक प्रश्न किंवा हा एक आक्षेप आहे. त्यानंतर पुढचा आक्षेप आहे बघा, एक डायरेक्ट स्टेटमेंट आहे, निवड समितीच्या शिफारसी संबंधित उच्च शिक्षण संस्थाच्या सिंडिकेट किंवा कार्यकारी परिषद किंवा मॅनेजमेंट बोर्ड किंवा समकक्ष स्थायी संस्थेसमोर ठेवाव्यात. आता हे कोणत्या संदर्भामध्ये आहे तर ब या ठिकाणी असोसिएट professor जर महाविद्यालयामध्ये होत असेल आणि त्याची जर निवड झाली असेल म्हणजेच पदोन्नतीसाठी, तर परत तो प्रस्ताव संस्थाचालकाकडे जाणं आवश्यक आहे किंवा त्यांचं रेझोल्युशन इथं पास करणं आवश्यक आहे. यापूर्वी हे काय होतं की सुरुवातीला त्या ठिकाणी ते घेतलं जायचं किंवा संस्थाचालकांची परवानगी घेतली जाते. आता परंतु इंटरव्ह्यू झाल्यानंतर देखील आपल्याला परवानगी घ्यायची, याच्यामधून काय होईल, अगोदरच खूप मोठ्या प्रमाणामध्ये या पदोन्नतीच्या कारभारामध्ये भ्रष्टाचार आहे. अनेक संस्थाचालक हे शिक्षकांकडून यासाठी पैसे घेतात आणि हे सुद्धा उघड वास्तव आहे. आणि असं जर परत संस्थाचालकांच्या हातामध्ये ही पदोन्नती ठेवली तर यावरती खूप मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होईल. परत प्राध्यापकांची पिळवणूक होण्याचा मोठा धोका संभवतो आणि म्हणून ही सुद्धा एक जाचक अट आहे असं या ठिकाणी अनेक तज्ज्ञांचं मत आहे. पुढचा जो आक्षेप आहे तो आहे कुलगुरू त्यांच्या कार्यकाळातून रुजू झाल्यापासून पाच वर्षांचा कालावधी किंवा सत्तर वर्ष वयापर्यंत कार्यरत राहू शकतो. पासष्ट वर्ष जे कुलगुरूंसाठीची वयोमर्यादा होती ती आता सत्तर वरती करण्यात आलेली आहे. आता ती का करण्यात आलेली आहे किंवा काय समस्या हे कुठेही स्पष्ट करण्यात आलेलं नाही, परंतु वय जे आहे ते वाढवून दिलेलं आहे. आता हे खरंच द्यायला पाहिजे का नाही याच्यावरती खूप मोठं डिबेट त्या ठिकाणी होऊ शकतं. म्हणून सध्या तरी यावरती आक्षेप या ठिकाणी या तज्ज्ञांनी किंवा शिक्षकांनी घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. शेवटचा या ठिकाणी जो आक्षेप आहे तो आहे प्रख्यात शैक्षणिक किंवा व्यावसायिक प्रकाशक. आता याच्यामध्ये काय आहे, असा एक फ्रेज दिलेला आहे की ज्यावेळेस आपण पदोन्नतीसाठी जाऊ किंवा ज्यावेळेस आपण भरतीसाठी जाऊ प्रत्यक्ष, त्यावेळेस आपल्याला आपले जे लेख आहेत किंवा आपली जी प्रकाशन आहेत किंवा जी संशोधन आहेत ती प्रख्यात शैक्षणिक किंवा व्यावसायिक प्रकाशकाकडून प्रकाशित असली पाहिजे. म्हणजे इथं पिअर रिव्ह्यू सिस्टम दिलेली आहे, केअर लिस्ट त्या ठिकाणी काढून टाकलेला आहे. याचाच अर्थ काय आहे, आता या ठिकाणी दोन बाजू इथं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील की हे जे प्रख्यात शैक्षणिक, ज्याला आपण तथाकथित प्रख्यात किंवा व्यावसायिक जे प्रकाशक म्हणतो, ते सर्वसामान्य प्राध्यापकांची पुस्तकं, लेख वगैरे हे छापतील का? कारण त्यांच्यासमोर आज आपण पाहतो की सगळा बाजारवादानं हा सगळा व्यवसाय त्या ठिकाणी झालेला आहे. बाजारवाद जिकडे तिकडे भरलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून एखादं लेख किंवा एखादं पुस्तक कितीही गुणवत्तापूर्ण असलं, त्याचा कितीही फायदा होणार असला तरी प्रकाशकाला जर त्यामध्ये नफा तोटा दिसत असेल किंवा नफा दिसत नसेल तर तो प्रकाशित करेल का, हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. म्हणून हे जे सगळे प्रकाशक आहेत ते काय करतात, नफा तोटा आणि विक्रीवरती त्यांचा भर असतो. म्हणून ही एक बाजू त्याची आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता याची काही डेफिनेशन केलेली नाही. मग प्र प्रख्यात प्रकाशक किंवा व्यावसायिक प्रकाशक किंवा शैक्षणिक प्रकाशक कोणाला म्हणा मानायचं किंवा गुणवत्तापूर्ण प्रकाशन कोणाला म्हणायचं, कारण आपण पाहतो की अनेक प्रकारचे प्रकाशन आहेत आणि आता तर पिअर रिव्ह्यूड सिस्टम आल्यामुळं अनेक जर्नल्स फोफावतील आणि परत यामध्ये एक मोठा बाजार निर्माण होण्याची शक्यता आहे. आता त्याला कसा U G C आळा घालतं हे पाहणं आपल्याला गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने हे एक काही आक्षेप हे अनेक लोकांनी किंवा अनेक तज्ज्ञांनी घेतलेले आहेत. मला वाटतं हे सगळे आक्षेप तुमच्या लक्षात आले असतील आणि या व्यतिरिक्त या मसुद्यामध्ये जर तुम्हाला काही आक्षेपार्ह वाटत असेल तर ते कृपया कमेंट करून खाली पोस्ट करा, आपण त्यावरती चर्चा करूयात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.